मराठवाडा, विदर्भ आणि सोलापूरमध्ये गेल्या 8 दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे अनेक घरं आणि शेतं पाण्याखाली गेली असून पिकांचं मोठं नुकसान झालंय. लोक मदतीसाठी धावताय, पण परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होतीये. धाराशिव, बीड, लातूर, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात रात्रभर मुसळधार पाऊस झाल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला असून सखल भागातील रस्ते आणि पूल पाण्याखाली गेले आहेत. घरात पाणी शिरल्यामुळे लोकांच्या दैनंदिन जीवनावर मोठा परिणाम झालाय. तर गोठ्यात पाणी शिरल्यामुळे गुराढोरांचाही जीव गेल्याची घटना घडली आहे. नद्यांना पूर आल्यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये नागरिक अडकले आहेत आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मागील 3 दिवसांपासून सुरू असलेला मुसळधार पाऊस परिस्थिती आणखी बिकट करतोय. प्रशासन आणि स्वयंसेवक लोक मदतीसाठी सतत प्रयत्न करतात, पण अद्याप परिस्थिती नियंत्रणाखाली आणणं कठीण आहे. लोकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय. पण या सगळ्यात प्रत्येकाला एक प्रश्न मात्र नक्कीच पडला असेल, नेहमीच दुष्काळ असणाऱ्या मराठवाड्यात अचानक इतका पाऊस का पडतोय? आणि याच प्रश्नाचं उत्तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रासह उत्तराखंड, पंजाब आणि हिमाचल या राज्यांनीही यंदा टोकाच्या पूरस्थितीचा सामना केलाय. सप्टेंबर 2025 मध्ये देहरादूनमध्ये 13 लोकांचा मृत्यू झाला, तर 500 लोकांना तातडीने रेस्क्यू करावे लागले. त्याच महिन्याच्या सुरुवातीला पंजाबमध्ये आलेल्या पुरात 30 लोकांचा मृत्यू झाला आणि सुमारे 3,54,000 लोकांचे मोठं नुकसान झाले. या पुरामुळे पाकिस्तानमध्येही 20 लाखांहून अधिक लोकांना सुरक्षित स्थळी हलवावं लागलं. गेल्या 2 वर्षाची आकडेवारी पाहिली तर परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत असल्याचं लक्षात येते. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ट्रॉपिकल मेट्रोलॉजीतील शास्त्रज्ञांच्या अभ्यासानुसार गेल्या 75 वर्षात अतिवृष्टीच्या घटनांमध्ये 3 पटीनं वाढ झाली आहे. त्यामागे हवामान बदल हा मुख्य कारणीभूत घटक मानला जातो, ज्यामुळे पूर्वीच्या तुलनेत अतिवृष्टी आणि पुराची तीव्रता वाढत चालली आहे. मान्सून सोबत सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालं, ज्यामुळे मराठवाडा आणि विदर्भात मुसळधार पाऊस झाला. त्यानंतर बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे पट्टे तयार होणं सुरू झालं आणि हे 1-2 वेळा नाही तर तब्बल 16 ते 18 वेळा घडलं. या सततच्या कमी दाबाच्या प्रणालींमुळे मुसळधार पावसाची तीव्रता वाढली आणि मराठवाडा, विदर्भासह काही भागात पूरस्थिती निर्माण झाली. या घटनाक्रमामुळे पिकांचं नुकसान, घरांमध्ये पाणी शिरणं, रस्ते, पूल पाण्याखाली जाण्याची परिस्थिती निर्माण झाली. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात एकत्रितपणे परिस्थिती निर्माण झाली असून याचा थेट परिणाम मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यावर झालाय. हवामान विभागानुसार या पावसात कमी दाबाचा पट्टा आणि तीव्र कमी दाबाचा पट्टा देखील तयार झालाय. त्याचा परिणाम म्हणून 30 सप्टेंबर पर्यंत धोधो पाऊस सुरू राहणार आहे, अशी अंदाजे माहिती दिली आहे. मराठवाड्यात प्रचंड प्रमाणात पाऊस पडलाय आणि आजूबाजूच्या नद्यांनी रौद्र रूप घेतल्यामुळे परिस्थिती आणखी गंभीर झाली आहे. दिवसेंदिवस बंगालच्या उपसागरातील हवामान प्रणाली वाढते, ज्यामुळे अचानक हवामान बदल होत आहेत. यंदा मान्सून लवकर दाखल झाला आणि परतीचा प्रवास उशिराने होणार आहे. 5 ऑक्टोबर ऐवजी 10 ऑक्टोबर पर्यंत मान्सून कायम राहण्याची शक्यता आहे. याशिवाय मान्सून पर्यंत कमी दाबाच्या पट्ट्यांमुळे अधेमध्ये अवकाळी पाऊसही पडत होता. डिसेंबर पर्यंत अवकाळी पावसाचं संकट टाळणं गरजेचं होतं, अशी भीती बळीराजाला आहे. हवामान विभागानुसार मागच्या 5 वर्षांपासून हळूहळू मराठवाड्यात पावसाचं प्रमाण वाढत आहे. 2015 साली सर्वात कमी पावसाची नोंद झाली होती.
त्यानंतर दरवर्षी हळूहळू पाऊस जास्त पडतोय. यंदा तर पावसाने प्रचंड कहर केलाय आणि काही ठिकाणी पाणी गळ्यापर्यंत तर काही ठिकाणी कमरेपर्यंत साचलंय. घरं, जनावरं सगळं काही वाहून गेलंय. डॉक्टर कोल यांच्या मते भविष्यात अशा अतिवृष्टीच्या घटनांमध्ये आणखी वाढ होऊ शकते. आकडेवारीनुसार तापमान एका अंशाने वाढल्यास पावसाळ्यात पावसाचं प्रमाण सुमारे 7 ते 8 टक्क्यांनी वाढतं. पण यामध्ये कमी वेळात जास्तीत जास्त पाऊस पडण्याच्या घटनांमध्ये वाढ होण्याची शक्यता जास्त आहे. आतापर्यंतच्या अभ्यासावरून असं सांगता येतं की अतिवृष्टीच्या घटनांचा अंदाज 2 ते 3 आठवडे आधी वर्तवता येऊ शकतो. डॉक्टर कोल म्हणतात की आपल्याकडे नेहमीच नैसर्गिक आपत्ती झाल्यानंतरच कृती केली जाते, त्यामुळे नुकसान जास्त होतं. जीवितहानीसह मालमत्तेचं नुकसानही वाढतं. अशा घटनांमध्ये वाढ होऊ शकते, म्हणून धोरण ठरवताना याचा विचार करणं फार गरजेचं आहे. त्यांनी पुढे सुचवलं की आपल्याकडे आकडेवारी आहे, त्यामुळे प्रत्येक शहर, गाव किंवा परिसराचा अभ्यास करून हॉटस्पॉट कुठे आहे ते ठरवावं आणि त्यानुसार धोरणं ठरवावं. पिकं अशा प्रकारे निवडावीत की पूर किंवा दुष्काळामुळे नुकसान होणार नाही. उष्णतेच्या लहरीच्या वेळी त्याचा अंदाज घेऊन कामाच्या वेळा बदलला गेला तर जीवितहानी आणि नुकसान कमी करता येईल, असंही त्यांनी पुढे म्हटलंय. आता अशा परिस्थितीत हवामान बदल आणि अचानक येणाऱ्या अतिवृष्टीच्या घटनांकडे दुर्लक्ष करता येणार नाही. योग्य वेळेत अंदाज आणि तयारी केल्यास जीवितहानी आणि मालमत्तेचं नुकसान टाळता येऊ शकतं. प्रत्येक नागरिकाने सतर्क राहून प्रशासनाच्या सूचना पाळून आणि सुरक्षिततेची काळजी घेऊन अशा नैसर्गिक आपत्तीशी सामना करण्याची तयारी ठेवणं गरजेचं आहे. हवामान शास्त्रज्ञांच्या संशोधनाचा उपयोग करून धोरण आखणं आणि योग्य पिकांची निवड करणं हे मराठवाड्यासारख्या भागात भविष्य काळातील संकटांना तोंड देण्याची मुख्य गुरुकिल्ली ठरू शकतं. त्यामुळे जागरूकता, तयारी आणि योग्य नियोजन हेच अशा संकटांवर मात करण्याचा मार्ग आहे. बाकी याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच NRT न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.